नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बीडमध्ये धनंजय मुंडेंनी सभेतून मनोज जरांगे पाटील यांच्यावर घणाघात केलाय. याला मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्युत्तरही दिले. दरम्यान करुणा मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन मला न्याय मिळावा अशी मागणीही केली आहे. माझ्या लढाईत सोबत राहा अशी विनंती केल्याचं जरांगे पाटलांनी सांगितलंय. पण जरांगे पाटील यांनी मी महिलांना पुढे करत नाही, धनंजय मुंडेंसाठी मी सक्षम आहे असं सांगण्यात आल्याचंही करुणा मुंडेंनी सांगितलं. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे हे समाजातील लोकांची माथी पडकवतात, जातीपातीचं राजकारण करतात, समाजाला पुढे करतात पण स्वतः पुढे येत नाही अशी टीकाही करुणा मुंडेंनी केली. करुणा मुंडे म्हणाल्यात की धनंजय मुंडेंनी अंगावर आलं तर शिंगावर घ्या असं विधान केलंय, तर दुसरीकडे पंकजा मुंडेंनी तर कोयते घासून ठेवा असं म्हटलंय. पण त्या दोघांनीही फक्त समाजातल्या लोकांना हे सांगितलं, हे स्वतः काहीच करत नाहीत. समाजाच्या नावावर खिच्चीकरण चालू आहे. परळीत मी अर्ज भरलेला, माझ्या सूचकाला तुम्ही उचलून नेला. मी अंगावर आले होते तर मग माझा अर्ज बाद ठरवला, दमदाटी कशाला केली? मी अंगावर आले होते तर शिंगावर घ्यायचं होतं. झाली असती नवरा विरुद्ध बायको अशी निवडणूक, पण तुम्हीही मोठी मोठी भाषण ठोकली. समाजाची दिशाभूल करणं एवढंच तुमचं काम आहे. जातीपातीचा मुद्दा, हिंदू मुस्लिम ओबीसी मराठा हे सगळे मुद्दे घेऊन राजकारण करतात. स्थानिक निवडणुकीत रस्ता, नाले, वीज, पाणी, शेती, महिलांचे प्रश्न, रोजगार हे मुद्दे पाहिजेत, पण हे सर्व सोडून ते जातीपातीचे मुद्दे आहेत ते उकरतात. समाजाच्या नावावर मतदान घ्यायचं आणि समाजाच्या लोकांवर किती अन्याय झालाय. वैद्यनाथसह सगळ्या कारखान्यात मुंडे साहेबांकडे बघून जमीन दिले, पण धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांनी कारखाने विकलेत. लोकांचे 40 कोटी थकले असल्याचा आरोपही करुणा मुंडेंनी केलाय. कारखान्यात लोकांचे कोट्यावधी रुपये थकणाऱ्यांनी मुंबईत मात्र नाचणाऱ्या गाणाऱ्या महिलांना 20 कोटीचा डान्सिंग स्टुडिओ बांधून दिलाय, पण इकडे लोकांना कारखान्याचे पैसे मिळत नाही. वंजारी समाजाच्या लोकांची जमीन त्यात गेली, मोठे घोटाळे केल्यात, न्याय भेटत नाही. 70 ते 75 हजार वर्ष मागे चाललाय, शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही असं करुणा मुंडेंनी म्हटलंय. करुणा मुंडेंनी धनंजय मुंडे यांच्यावर अनेक गंभीर आरोप केलेत. त्या म्हणाल्यात की धनंजय मुंडे फक्त मोठी भाषण करतोय, समाजाचं नेतृत्व करत असल्याचंही ते दाखवतोय, पण त्यांचा खरा चेहरा समोर आणायचा आहे. दोन बायकांना प्रेग्नेंट करून सालीवर बलात्कार करणारा हा व्यक्ती आहे. त्यानंतर ज्यावेळेस बहिणीने घरात सांगितलं माझी आई न्यायासाठी कोर्टात जाणार होती, त्यांच्यावर दबाव टाकला आणि त्यांनी दबावाखाली आत्महत्या केली. आत्महत्येनंतरही त्यांची अय्याशी थांबली नाही. बहिणीमध्ये भांडण लावून घाणेरडे काम सुरू ठेवले.
2022मध्ये धनंजय मुंडेंनी मला सोडलं तेव्हा कोर्टात केस केली, त्यानंतर बहिणीचे तोंड उघडले. जरांगे पाटील यांच्याशी भेटल्यानंतर काय झालं हे सांगताना करुणा मुंडेंनी सांगितले की मी पुरावे देणार होते, तुम्ही मला न्याय द्या असे मी त्यांना सांगितलं होतं. जरांगे भाऊ राजकारणी नाहीत, मी त्यांची भेट घेतली पण जरांगे भाऊ सांगितले की घरगुती मॅटरमध्ये मी पडत नाही. महिलांना पुढे करून धनंजय मुंडेंवर टार्गेट करायची गरज नाही, मी एकटाच सक्षम आहे. सत्तेचा किती गैरवापर करताय, स्वतःच्या बायकोला न्याय देऊ शकत नाही, समाजाला काय न्याय देणार? फक्त जातीपातीचा तेढा निर्माण करून 5 वर्ष जनतेवर अन्याय करणारा हा माणूस आहे, असंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.